नमस्ते मित्रांनो, आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण पाहूया बाळूमामाच्या नावानं चांगभलं. आजच्या भागामध्ये आपण असे पाहणार आहोत की पुजारी तळावर आलेला असतो. मामा त्यांना विचारत असतो की ह्यांच्या डोक्यामध्ये तू काय भरला आहेस, भरमाला काय सांगितलं आहेस? पुजारी म्हणतो, काय नाही मामा तसं. मामा म्हणतात, अरे काय सांगितलं आहेस सांग की. तर इकडे रामाला त्यांच्या पोराची खूप आठवण येत असते. त्यांनी दोन माणसांना धाडलेलं असतं तळावर व घेऊन ये असं त्यांना सांगितलेलं असतं. तर पाहूया काय घडलं आजच्या भागामध्ये. तर मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग पाहूया आजच्या भागामध्ये काय आहे. पुजारी तळावर आलेला असतो. मामा त्याला विचारत असतात, अरे तू काय सांगितलंस ह्यांना? पुजारी म्हणू लागतो, मामा मी ह्यांना काही बी तसं बोललेलं नाही. मामा म्हणतात, अरे काय सांगितलंयस सांग, काय मी सांगू? पुजारी सांगू लागतो, मी ह्यासनी एवढंच सांगितलं होतं की पुजारीचं मान तुला मिळायला पाहिजे, खूप दिवस झालं तू मामांच्या तळावर आहेस. मामा म्हणू लागतात, अरे तू हे असं कसं बोललास बरं, हे चुकीचं बोलला नाहीस का तू, तुला असं नाही वाटत का? पुजारी म्हणू लागतो, मामा मला जसं वाटलं तसं मी बोललो. मामा भरमाला विचारू लागतात, काय रं मी तुला विचारलं होतं नव्ह, तुला ह्यानं काय सांगितलं व तुला कोणी काय सांगितलं म्हणून, तेव्हा तू का नाही बरं बोललास? भरमा बोलू लागतो, तेव्हा काय सांगितलं नाही मामा मी. मामा सांगू लागतात, अरे मग तेव्हा मी तुला विचारलं होतं ना मग, तेव्हा सांगायचं की मग. पुढे मामा पुजारीला म्हणतात, हे तू असं कसं काय सांगितलंस बरं त्याला, असं सांगायचं नव्हतं होतोस तू त्याला. तो पुजारी म्हणू लागतो, मामा चुकलं माझं, मी सुद्धा असं बोलायला नको होतं, पण मला जे वाटलं मी त्याला बोललो, कारण त्यानं तळावरती खूप सेवा केली आहे, म्हणून मी म्हणलं की तुला पुजारीचा मान मान मिळाला पाहिजे असं मला वाटतंय, मामांना एकदा विचारून बघ असं बोललो मी. पुढे आपण पाहतो सरपंचची पत्नी त्या मांत्रिककडे आलेले असते व त्याला विचारत असते, काय र कसली पूजा करत आहेस अजून, अजून क माझ्या नवऱ्याला बरं झालेलं नाही आहे आणि ते केव्हा होणार आहे काही सांगशील का, आणि तुला किती पैकं दिला आम्ही, त्याचं काय केलंस तू? मांत्रिक बोलू लागतो, हो पूजा तर करतच आहे मी आणि तुमच्यासाठीच तर सर्व चालू आहे, हे पहा अजून मी तीच पूजा करत होतो आणि हे सर्व मी तुमच्यासाठी करत आहे, इतकी का काळजी करत आहात तुम्ही, आणि कमी होणार त्यांना, बरं वाटणार हे तर नक्कीच. सरपंचची पत्नी म्हणते, होय पण केव्हा बरं होणार त्यांना, हे येत्याला अमावस्यापर्यंत त्यांना बरं झालं पाहिजे, नाही तर काय खरं नाही तुझं, मग तुझं आणि माझ्याशी गाठ असेल लक्षात ठेव.
असे बोलताच तो मांत्रिक म्हणू लागतो, बरं ठीक आहे, मी एक काम करतो, आणखीन एक मोठी पूजा मी करतो, त्यासाठी मला थोडं पैकं लागतील. सरपंचची पत्नी म्हणते, पैकं तुला आता अजिबात देणार नाही आम्ही, आधीच तुला खूप दिले आहेत, ते तुला आता काय करायचं बघ, आणि माझ्या नवऱ्याला बरं झालं पाहिजे, दुसरं मला आता काही बी सांगायचं नाही. मांत्रिक बोलू लागतो, हो मी कसे काय करणार बरं इतकं सर्व, आणि एकटा कसे करणार मी, थोडं पैकं दिलं असतं म्हणजे बरं झालं असतं, मला ते पूजा मांड मांडता आली असती. सरपंचची पत्नी म्हणते, मी तुम्हाला आता फोटी कवडीसुद्धा देणार नाही, ते तुम्हाला काय करायचं ते करा, आतापर्यंत तुम्हाला मी खूप पैकं दिलं, आता बरं नाही झालं तर मग तुझं आणि माझं गाठ आहे, लक्षात ठेव, आणि माझा पती गावचा सरपंच आहे हे विसरू नकोस, तुला मग काय करायचं ते पाहून घेईन आम्ही. असे बोलताच तो मांत्रिक बोलू लागतो, बरं ठीक आहे, मी बघतो काय करायचं, आमोशापर्यंत ठीक होईल तुमचा नवरा, नको काळजी करू तुम्ही. एवढे बोलून सरपंचची पत्नी तिथून निघून जाते व ती घरी जाण्यास निघते. पुढे आपण पाहतो रामा घरामध्ये येतो व तो त्यांच्या पोरांना हाका मारत असतो. कुठे गेलेत बंडा, वसंता, कुठे आहात तुम्ही, असे तो एकसारखा हाक मारू लागतो. तेवढ्यात तिथे दोन माणसं येतात. रामांनी त्यांना तळावर धाडलेलं असतं व पोरांना घेऊन ये असे बोललेलं असतं. रामा त्यांना विचारत असतात, काय झालं, तुम्ही पोरांना आणले आहेत की नाही? ते दोघेही सांगू लागतात, मामाने त्यांना सोडलं नाही व इकडे काही पाठवणार नाही असे सांगितलेत. रामा म्हणतो, अरे असं कसं काय बरं, ते पाठवायला पाहिजे होते, मला तर त्यांची खूप आठवण येत आहे आणि तुम्ही आणायला पाहिजे होतं माझ्या पोरासने. ते दोघेही सांगू लागतात, मामाने त्यांना तर काय सोडलेलं नाही आणि म्हणत होते आता तिकडे जाऊन तरी हे काय करतील, राहू दे इथेच तळावर, असे बोलून ते तिथेच ठेवून घेतलेत. रामा म्हणतो, अरे ते सोडायला पाहिजेत, पण सोडले नाहीत कसे काय बरं? बरं ते जाऊ दे, मला सांगा दोघे पोरं कसं आहेत, बरं आहेत ना ते? तुम्ही पाहिलं तर असशीलच की त्यांना. ते दोघं सांगू लागतात, हो पोरं तर चांगलेच आहेत आणि तिथं चांगलं आता शिकत आहेत, काम करत आहेत, आणि आता आमासने असं वाटतंय की मामाच्या पशी राहून ते चांगलं शिकत आहेत सर्व आणि त्यांचं चांगलं होईल बघ पुढं. इकडे रामा म्हणू लागतो व तो रडत असतो व बोलतो, हो त्यांचं चांगलं तर होईल, पण मला आता त्यांची खूप आठवण येत आहे, आता कसं करायचं मी, आता घरामध्ये सुद्धा मी एकटा आहे, मला काय करावं आणि काय नाही काही समजेना झालं आहे.
असे म्हणून तो रडू लागतो व म्हणू लागतो, मामाने त्यांना सोडायला पाहिजे होतं. आता मला इथे करमना झालं आहे, मी कसं करावं आणि कसं राहावं काहीच समजेना. इकडे आपण तळावर पाहतो, मामा त्या दोन पोरासनी बोलावतात व विचारू लागतात, काय र तुम्ही घराकडे जावं असं वाटतं का आणि घरची आठवण येते का तुम्हासनी? ती दोन पोरं म्हणतात, हो घरची तर आठवण येतच आणि जेव्हा तुम्ही पाठवशीला तेव्हाच आम्ही जाईल ते इथून, आणि तुम्हासनी तळावर करमतंय की नाही? ती दोघेही बोलू लागतात, हो मामा, कामामध्ये टाईम कसं जातं हे समजतच नाही. पुढे मामा सांगू लागतात, ह्यांचे वडील ह्यांना पाठवण्यासाठी विचारत होते. दत्ता म्हणू लागतो, त्यांना का समजायला पाहिजे मामा, त्यांचं आता पोरांचं हित कुठे आहे, ह्यांचं हित चांगलं होणार असेल तर तिथे जाऊन काय करणार आहेत पोरं? मामा म्हणतात, अरे तसं नाही र, त्याला वाटतंय तसं तो बोलला, आणि ह्यांचं पोरांचं हित कुठं आहे काय आहे ते मला ठाव आहे, आणि उद्याच्याला ह्यांचा बा ह्यांना बोलवायला आला तर ही पोरंसुद्धा जातील, पण मला ह्यांचं भविष्य दिसत आहे की ह्यांचं भलं कुठं होणार आहे आणि काय आहे, म्हणून मी ह्यांना तिथे सोडलेलं नाही. पाहूया पुढं काय होतं या. पुढे आपण पाहतो सरपंचला आधीचं आठवत असतं, म्हणजे ते तळावर गेलेले असतात. मामा त्यांना म्हणतात, तुम्ही वैद्याकडे जायला पाहिजे होतं, डॉक्टरकडे जायला पाहिजे होतं, माझ्याकडे कसे काय आलात बरं, असे म्हणून तो त्रास करून घेत असतो. तेवढ्यात तिथे पत्नी येते व विचारू लागते, अहो काय झालं तुम्हासनी, असे काय करत आहात? तो सरपंच बोलू लागतो, काय झालं, त्या मांत्रिककडे तू गेली होतीस आणि काय बोललं त्यानं, आणि कधीपर्यंत मला बरं होणार आहे असं सांगितलं आहे तो? सरपंचची पत्नी बोलू लागते, मी त्याला आता बोललंच आहे की येत्या अमावस्यापर्यंत माझ्या नवऱ्याला बरं झालं पाहिजे, नाहीतर तुझी काय खैर नाही. मी आहे आणि तो आहे आणि मी सरपंचची पत्नी आहे हे ध्यानात ठेव, असं त्याला मी धमकी देऊन आले आहे. सरपंच म्हणतो, अरे तो असे बोलायला नको होतंस, तो आणखीन काहीतरी जास्तीच केलं तर मग काय करायचं तेव्हा? सरपंचची पत्नी म्हणते, असं कसं काय बरं, तो काही बी तसं करणार नाही. तो म्हणला आहे की येत्या अमावस्यापर्यंत सरपंच चांगले होतील, आता पाहू काय होतं या मग. आणि त्याला आपण काय पैकं कमी दिलत का? तो आतापर्यंत तुम्हाला ठीक करायला पाहिजे होतं आणि अजून कसे काय नाही केलं बरं? तो सांगत आहे की मी पूजा तर करतच आहे, मग कसं काय बरं अजून कमी झालेलं नाही तुम्हासनी, काही बी फरक पडलेला नाही. इकडे आपण पाहतो रामा व त्यांच्या शेजाऱ्यांना म्हणत असतो, मला माझ्या पोरांची खूप आठवण येत आहे आणि ते सुद्धा इथे आता नाहीत आणि मी इथे एकटा करणार तरी काय.
आणि मी तालुक्यालासुद्धा जाऊन आलो. त्या सरपंचनी माझी जमीनची फार हेराफेर केली आहे व त्याच्या नावावर करून घेतलं आहे. त्यानं असं काय केलं आहे कुणास ठाऊक. ते जमीन आता माझ्या नावावर व्हायचं खूप अवघड दिसत आहे मला. आता काय करणार मी? जमीन नाही, आता घरसुद्धा व्यवस्थित चालना, पोरंसुद्धा माझ्याकडे नाहीत, मग मी राहून तरी काय करणार? असे रामा बोलू लागतो. त्याला ते दोघे आलेले मित्र बोलू लागतात, तू असं का बोलत आहेस बरं? असं काय बी बोलू नकोस, पुढे सर्व चांगलं होईल. रामा त्यांना सांगू लागतो, बरं तुम्ही एक काम करशीला का? माझ्यासोबत तळावर येशीला का? मी माझ्या पोरांना आणायला जाणार आहे. त्यातला एकजण म्हणू लागतो, माझं घरी थोडं काम आहे, मी विचारून पाहतो, जर सोडले तर येतो मी. रामा म्हणतो, अरे घरचं काम कसलं, मामाच्या तळावर जायला जायचं आहे आपल्याला, तुझं बी तेवढंच दर्शन होईल मामांचं. दुसरा म्हणू लागतो, अरे तुझंच भलं झालं नाही तर आमचं काय होणार आता? रामा म्हणतो, अरे तसं नाही, मामा म्हणजे देव आहेत. मामांनी मला सांगितलं होतं की सरपंचबरोबर काही वांदं घालू नकोस, आणि मी ते काय ऐकलं नाही, म्हणून असं झालं सर्व माझं. ते दोघेही म्हणतात, बरं ठीक आहे, आम्ही येतो तुमच्यासोबत उद्या सकाळच्याला, आपण जाऊ मामांकडे. इकडे आपण तळावर पाहतो, पुजारी मामांना म्हणत असतो, मामा तुमची आज्ञा असेल तर मी आता जाऊ शकेल का? मामा म्हणतात, हो जाऊ शकशील तू. पुजारी विचारू लागतो, मामा मी जे काही बोललं ते चुकीचं बोललो असे वाटलं असेल का तुम्हाला? माझ्या मनामध्ये जे काही आलं ते मी भरमाला सांगितलं. मामा सांगू लागतात, अरे तू भरमाला बोलायच्या आधी मला बोललं असतं तर बरं झालं असतं. आणि आता वाईट काय वाटायचं त्याच्यामध्ये, काही काहींना वाटतं ते बोलून टाकतात, तुझ्या मनामध्ये जे वाटलं ते तू बोलून टाकलंस. पुजारी म्हणतो, बरं ठीक आहे मामा, मी आता निघतो. मामा म्हणतात, बरं ठीक आहे. पुढे आपण पाहतो, बापू मामांना सांगत असतो, मामा त्या मांत्रिकडे थोडे पहा, तो जादू लई करत आहे आणि लोकांना खूप त्रास करत आहे. मामा सांगू लागतात, हो त्याच्याकडे तर पाहायचं राहिलंच, अजून काय काय करतो या ते पाहूया. इथे आपला आजचा भाग संपतो. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.